Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
आपण पाहत आहात Vishwa twenty four news. मी दिव्या कुलकर्णी. श्री शंभू महादेव यात्रेनिमित्त श्री सिद्ध रामेश्वर नाट्य संघ घोळसगाव, तुळजापूर तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र बनसगोळे, श्री शंभू महादेव प्रतिष्ठान व समस्त ग्रामस्थ घोळसगाव यांच्या वतीने तीन अंकी कौटुंबिक नाटक व लावण्यखिनी हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित प्रमुख पाहुणे म्हणून तालुक्याचे आमदार सचिन दादा कल्याण शेट्टी, दत्ता कुलकर्णी, अनंत तावडे, श्री शंकर मालक मेत्रे, दत्ता शिंदे, बाबासाहेब पाटील, संजय देशमुख, सचिन देशमुख, लक्ष्मण पाटील, विवेकानंद निलगिरी, सरपंच सिंदगाव इराणा आलोरे, सुभाष कवडे. तीन अंकी नाटक प्रथम प्रयोग आठ चार दोन हजार बावीस, द्वितीय प्रयोग दहा चार दोन हजार बावीस, भाग्यश्री प्रोडक्शन लावण्यखनी दिनांक नऊ चार दोन हजार बावीस रात्री नऊ वाजता मौजे घोळसगाव येथे सांस्कृतिक कार्यक्रम लावण्यखनी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. निमंत्रण शंभू महादेव प्रतिष्ठान व समस्त ग्रामस्थ घोळसगाव, S K multi services Siddheshwar, अर्थ मुहूर्त मुहूर्त आर के ग्रुप घोळसगाव. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.